नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता पावसाळा जवळ येत आहे आणि खरीपाच्या पेरणीची वेळ होत आहे. यावेळेस भरपूर शेतकऱ्यांना कापसाची पेरणी करताना प्रश्न पडत असतो, आपल्या जमिनीमध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी कापसाच्या कोणत्या वाणाची निवड करावी, कोणत्या कापसाच्या वाणाचा कमी किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, ह्या गोष्टी आपण भरपूर शेतकऱ्यांच्या मनात परेशान करत असतात आपल्याला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर तुम्हाला तुमच्या शेतात पेरणी योग्य कोणत्या वाणाची निवड करायला पाहिजे याविषयी कोणताच डाऊट राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, आपल्या राज्यातील भौगोलिक परिस्थिती अंतरानुसार बदलत जाते हे आपल्याला माहिती आहे. काही ठिकाणी भारी काळी जमीन आहे, तर काही ठिकाणी मध्यम हलकी आहे, तर काही ठिकाणी पूर्ण हलकी जमीन आहे. त्याचबरोबर काही भागात पाऊस जास्त असतो, काही भागात कमी असतो. काही ठिकाणी पूर्ण शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते, तर काही भागात बागायत पाणी भरपूर प्रमाणात असते. तर या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण आपल्या शेतात पेरणीसाठी कापसाच्या वाणाची निवड केली पाहिजे. भरपूर वेळेस कोणी एखाद्याने एखाद्या वाणाची शिफारस आपल्याला केलेली असते आणि त्याला त्याचे उत्पादनही जास्त झालेले असते, परंतु आपल्या जमिनीत हे वाण जास्त उत्पादन देईन असं नाही. त्या वाण एखाद्या वेळेस आपल्या जमिनीत कमी उत्पादन देऊ शकतं, कारण कपाशीची वेगवेगळी वाणे वेगवेगळ्या जमिनीत आणि परिस्थितीत चांगले उत्पादन देण्यासाठी तयार केलेली असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवूनच आपण आपल्या कपाशीच्या वाणाची निवड केली पाहिजे. मित्रांनो, आता आपण बघूया की आपण आपल्या योग्य वाणाची निवड कशी करायची. तर मित्रांनो, दरवर्षी आपण 2-4 प्रकारच्या वेगवेगळ्या वाणांची लागवड करत असतो. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला शेतकरी विविध प्रकारची वाणांची लागवड करीत असतात. त्यामुळे मागच्या वर्षी आपल्याला कोणत्या वाणाचा जास्त उतारा आलेला आहे किंवा आपल्या शेजाऱ्याला कोणत्या वाणाचं जास्त उत्पादन भेटलं किंवा आपल्या पाहुण्याला ज्याला आपल्यासारखी शेतजमीन आहे त्याला कोणाला जास्त उतारा कोणत्या वाणाचा भेटला, या गोष्टीचा आपण अभ्यास करायला पाहिजे. या सगळ्यामध्ये कॉमन कोणत्या वाणाचे उत्पादन जास्त आलेले असेल त्या वाणाची निवड आपण ह्या वर्षी पेरणीसाठी करू शकता. त्यामुळे काय होतं, आपल्या जमिनीसाठी कोणते वाण चांगले आहे याचा अंदाज आपल्याला येऊन जातो. नाहीतर उगाच कोणीतरी सांगितले चांगले वाण आहे म्हणून आपण त्याची पेरणी करायची, यावर्षी आपण लावून बघूया म्हणून आपण पेरणी करायची आणि नंतर मित्रांनो त्या वाणाला जर कधी योग्य उतारा भेटला नाही तर हा एक प्रयोग करण्यामागं आपल्या पूर्ण एका वर्षाची मेहनत आणि पैसा वाया जाऊ शकतो. म्हणून योग्य माहिती असणाऱ्या वाणाचीच आपण लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पेरणीसाठी कपाशीच्या वाणाची निवड करू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. काही माहिती कळेल नसेल तर कमेंट करून विचारा.